नमस्कार, आमच्या शेतशिवार या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. तर आपण आजच्या या आपल्या सिरीजमध्ये माहिती बघणार आहोत पळस या वृक्षाची. पळस ही भारतात उगवणारी एक आयुर्वेदिक औषधी वनस्पती आहे. याची पाने तळहाता एवढी रुंद व जाड असतात. जेवणाच्या पत्रावळीसाठी सुद्धा याचा वापर होतो. महाराष्ट्रात हिवाळ्यात डिसेंबर जानेवारी या दरम्यान या पळसाला लाल रंगाची फुलं येतात. ही फुलं जणू पोपटाच्या चोचीसारखीच दिसतात. या फुलांचा पूर्वी रंग करण्यास सुद्धा वापर होत असे, मात्र आता कृत्रिम रासायनिक रंगामुळे ही पद्धत जरा मागे पडली. या पळस या वृक्षाच्या बिया फारच कडू असतात. त्यास पळस पापडी सुद्धा म्हणतात, कारण पापडीसारखा चपटा आकार त्या बियांचा असतो. त्या पापडी बिईचा सुद्धा औषधी उपयोग होतो. अक्षय तृतीया या दिवशी या पळसाच्या पत्रावळीचा वापर काही ठिकाणी करण्यात येतो. पळसाच्या झाडाला पाने तीन पानाच्या समूहातच असतात. यावरून पळसाला पाने तीनच ही म्हण अगदी मराठीत रूढ झालेली आहे. पानगळीनंतर आलेल्या लाल रंगाच्या फुलांना ज्वालासारखा आकार असतो. संपूर्ण झाड अगदी दुरून बघितल्यास पेटल्यासारखं दिसतं. साधारण थंडीची सुरुवात झाली की पळसाची झाडं निष्